हाय फ्रेंड्स, संक्रांत जवळ आली आहे म्हटलं आता विविध प्रकार बनवावे तीळ आणि गुळाचे. तर मी अशा प्रकारचे तिळगुळाचे 3 पदार्थ या ठिकाणी बनवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता हे कसे बनवायचे ते वन बाय वन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला बनवायचं आहे या ठिकाणी तिळगुळाची वडी. तिळगुळाच्या वडीसाठी मी इथे घेतलेले आहेत भाजलेले 1 वाटी तीळ, भाजलेले 1 वाटी शेंगदाणे. आता हे सगळं मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण अशा प्रकारे जाडसर दळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये त्याच वाटीने 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. तिळवडी तयार करण्याच्या आधी आपण ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. या ठिकाणी कढईत मी 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे 2 वाट्या गूळ जे होतं घेतलेलं प्रमाणामध्ये ते कढईत वितळवून घ्यायचं आहे छानपैकी तुपावर. तूप यासाठी टाकायचं की कढईला चिकटायला नाही पाहिजे गूळ आणि त्या गुळाला क्रिस्पीपणा येतो असा छानसा. आणि मग आता आपल्या ह्या ज्या वड्या आहेत ना एकदम छान खुसखुशीत अशा होतात. तर हे वरून मी मिश्रण टाकलेलं आहे तीळ आणि शेंगदाण्याचं आणि आता ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता व्यवस्थित होत आलेलं आहे आणि मी आता ते काढून घेते कढईतून. बघू शकता कसं छानसा तांबूस रंग आलेला आहे. आता हे तूप लावलेल्या ताटात काढून घेऊन छानशा वड्या पाडून घ्यायच्या. ह्या वड्या मी 15 मिनिटं बाजूला ठेवल्या होत्या. आता ह्या गार झालेल्या आहेत तर त्या आपण काढून घेऊयात. बघितलं का किती छानशी कुटकन अशी वडी तुटलेली आहे आणि खुसखुशीत आणि क्रिस्पी अशी वडी, नाजूक अशी वडी तयार झालेली आहे. बघू शकता. हा झाला संक्रांतीसाठीचा पहिला पदार्थ. आता दुसऱ्या पदार्थाची तयारी करूयात. आता दुसरा पदार्थ आहे तिळाचे लाडू. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी कढईत 1 वाटी तीळ घेतलेला आहे, व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. त्याच वाटीने 1 वाटी शेंगदाणे, ते पण छानसे खमंग भाजून घेतलेले आहेत. आणि ह्या शेंगदाण्याच्या वरचं फोलपट काढून पांढरे शुभ्र असे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे तीळ आणि शेंगदाणे गुळासोबत वाटून घ्यायचं आहे. गूळ घेतलेला आहे 2 वाट्या. तर अशा प्रकारे मी बारीक छानसं स्मूथ होईपर्यंत मिक्सरवर दळून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून ह्या मिश्रणाला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. संक्रांतीसाठी इतके सारे पदार्थ बनवले जातात ना तिळगुळाचे. यावर्षी मी एक नवीन काहीतरी इनोव्हेटिव्ह बनवायचं म्हणून एक सिक्रेट असा पदार्थ बनवला आहे, तो आता तुम्हाला बघायला मिळेलच. या मिश्रणाचे अशा प्रकारे गोल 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 असे लाडू बनवायचे. बेसनासारखे मऊसूत असे लाडू तयार झालेले आहेत. येता जाता मुलं किती फस्त करतील त्यांनाही कळत नाही.
तर हे अशा प्रकारचे लाडू, मऊसूद लाडू तुम्हाला जर का आवडले असतील तर नक्कीच बनवून बघा आणि आपली ही संक्रांत गोड गोड बनवा. यापुढची सिक्रेट रेसिपी जी मी यापूर्वी तुम्हाला सांगितली होती ती कशी बनवायची ते आता बघूयात. हा आहे तिळगुळाचा मालपोवा. आश्चर्य वाटलं असेल ना? हो, मालपोवाच. मी इथे एक वाटी तीळ घेतलेला आहे आणि ते भाजून घेतलेलं आहे. बघू शकता, छान असं तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे, तर हे पण मी असे छानसे भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ, भाजलेले तीळ आणि शेंगदाणे, शेंगदाण्याच्या वरचं फोलपट काढून घेतलेलं आहे आणि तीळ आणि शेंगदाणे हे दोन्ही आपल्याला एकत्र मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी गुळाला पाण्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ते गाळणीने गाळून घ्यायचं आहे. गूळ किती घ्यायचा तर एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाण्याला 2 वाट्या, त्याच वाटीने 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. आता त्या मिश्रणामध्ये हे जे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट आहे बारीक वाटलेलं, एकदम एकदम फाईन पेस्ट केलेली आहे, ती ह्या गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित गुळाच्या पाण्यात मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे गव्हाचं पीठ घालायचं, 1 चमचा मैदा घातलेला आहे आणि पाव चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, संक्रांतीसाठी विविध प्रकारचे तिळगुळाचे पदार्थ तुम्ही पाहिले असतीलच, परंतु हा जो मी पदार्थ आज बनवलेला आहे तो पूर्णपणे इनोव्हेटिव्ह आहे. माझ्या मनातल्या ज्या कल्पना होत्या त्या मी प्रत्यक्षात तुमच्यासमोर मांडत आहे. हे मिश्रण थोडंसं घट्ट असल्यामुळे मी थोडंसं सरसरीत मिश्रण बनवण्यासाठी म्हणून अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि पाहिजे तसं मी पीठ तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम सरसरीत असं पीठ करून घ्यायचं आहे. चमच्यात घेतल्यानंतर असं त्याची धार लागली पाहिजे, अशा प्रकारचं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. आता यापुढची स्टेप आहे मालपोवा बनवायची. गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा शुद्ध तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यावरती आता हे जे मिश्रण तयार केलं होतं मालपोव्याचं ते 1 चमचा टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं एका बाजूला व्यवस्थित भाजलं गेलं की मग त्याला परतून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचं व्यवस्थित.
मला नाही वाटत की यूट्यूबवर अशा पद्धतीचा मालपोवा बनवला गेला असेल, तर हा पहिल्यांदाच मी बनवलेला आहे असं मला वाटतंय. तुम्हाला जर का असा व्हिडिओ दिसला असेल, पाहण्यात आला असेल तर मला कमेंट करून जरूर कळवा. ऑलमोस्ट सगळे मालपोवे तयार झालेले आहेत आणि आता सर्व करताना त्याच्यावरती तूप टाकायला, परत एकदा तूप टाकायला विसरू नका. आणि ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.